मी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यापासून फिरत आलेलो आहे शेतकऱ्यांचं नुकसान फार मोठं झालेलं आहे पण आमचा दौरा ठरल्यानंतर या घटनाबाह्य सरकारनं आपले मंत्री जिल्ह्या जिल्ह्यात पाठवले आहेत पीक विम्याची हेल्पलाईन सध्या चालत नाही आणि कृषी मंत्री आज शेतकऱ्यांच्या बांधावर आले असं मला कळालं पण त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद न साधता त्यांच्याशी चिडचिड केली आहे आम्हाला यायला लागलं कारण सरकार काही करतच नाही घटनाबाह्य सरकार आणि कृषी मंत्र्यांनी तात्काळ मदत जाहीर करावी मी शेतकऱ्यांच्या बांधावर फिरतो तुम्हाला वाटतं मी टीका करत आहे मी आतापासूनच टीका करणं बंद करतो त्या सरकारनं शेतकऱ्यांसाठी जी मदत आहे ती तात्काळ जाहीर करावी एकेरी किती मदत देणार हे देखील जाहीर करावं त्याचबरोबर विमा कंपन्यांना तात्काळ आदेश देऊन विमा शेतकऱ्यांचा तात्काळ उपलब्ध करून द्यावा राष्ट्रपती महोदयांकडून देखील या ओल्या दुष्काळासंदर्भात काहीतरी स्टेटमेंट येणं अपेक्षित होतं त्या मराठवाड्यात आल्या आहेत पण त्याही इथे आल्या नाहीत राजकारण बाजूला ठेवा आणि शेतकऱ्यांसाठी मदत जाहीर करा अशी प्रतिक्रिया आदित्य ठाकरे यांनी दिली आहे सेलू पासून परिस्थिती संभाजीनगर जिल्ह्यापासून आता इथपर्यंत आलेलो आहोत आणि एकंदर हेच पाहायला मिळत की नुकसान हे भरपूर झाल्या बाहेर झाले आणि शासनाकडून जी जाग यायला पाहिजे ती अजून आलेली नाही आमच्यासोबत स्थानिक जे अधिकारी आहेत मग तहसीलदार असतील एसडीएम वगैरे हे सगळे फिरत आहेत पंचनाम्याचे आदेश काल रात्री आमचा दौरा ठरल्यानंतर आणि घोषित झाल्यानंतर घटनाबाह्य सरकारने नाही अपेक्षा हीच आगे आगे जी जी आहे की आज आणि उद्या हे पंचनामे झाले पाहिजेत कारण जी विम्याची जी अट आहे बहात्तर तासाची ती पूर्ण होऊच शकत नाही जे ई पीक जे सगळे ते ॲप आहे ते अर्ध्या ठिकाणी चालतच नाहीये मग पीक विम्याची जी हेल्पलाईन आहे मला चौदा चारशे सत्तेचाळीस ते आम्ही दोन तीनदा फोन लावण्याचा प्रयत्न केला सतत बिझी होते आणि मुख्य गोष्ट हीच आहे आज इथे आल्यानंतर कृषी मंत्री मला तर गावकऱ्यांशी ते स्थानिक बोलत होते चिडचिड आणि ते गाडीतून उतरले नाहीत मला आदेश दिले काहीतरी असं सांगितलं पण मूळ गोष्ट म्हणजे हीच आहे की तुम्ही ज्या कारणासाठी आला आहे त्यांच्यावरच चिडायला लागला मग कसं चालणार कारवा कृषी मंत्र्यांनी तुमच्यावर टीका केली की फक्त राजकारण करण्यासाठी ते येत आहेत मग तीन वर्ष आम्हाला यायला लागलं ला ला कारण ला सरकारच नाही कुठे ही राजवट एवढी शांत झालेली आहे आणि भ्रष्टाचारात भरवटलेली आहे मजा करत आहे मस्ती करत आहे की त्यांना स्थानिक नागरिकांसाठी जनतेसाठी खूप असा एक हृदय राहिलेला नाहीये चला मी तर हे सांगतो आत्ता या मिनिटाला मी आरोप करायला बंद करतो तू तू मे नको कृषी मंत्र्यांनी आणि घट्याबाहे मुख्यमंत्र्यांनी आता मदत जी काय ती जाहीर करावी जी काही मदत आम्हाला पाहिजे या शेतकऱ्यांना करून पाहिजे ती आम्ही नंतर बोलूच दौऱ्याच्या शेवटाला पण आता त्यांनी मदत जाहीर करावी मदत जाहीर करावी विमा कंपन्यांना आज बोलवून घ्यावा मुख्यमंत्र्यांनी आणि त्यांना आदेश द्यावेत की चोवीस तासात जो काही विमाचे पैशाचे वितरित व्हायला पाहिजेत ते झाले पाहिजेत कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी तुमच्यावर आरोप केलाय की आदित्य ठाकरे यांना शेतीतला काहीच कळत नाही बांधावर गेलेलं नाही चार्टर्ड विमानात बसून ते काही कळत नाही पण मला एवढं कळतं की आज माझा शेतकरी बांधव जो हो आहे है, तो हैराण है त्रस्त आहे आणि त्याला मदतीला आम्ही धावलं पाहिजे हे एवढं मला कळतं बाकी मला शेती येत नाही कारण काय कृषी खात्यात कशा बदल्या होत्या ते त्यांना माहिती मला कुठे माहिती मी असं आरोप केले निवेदन फेकून दिली चिडचिड करत होते हे सगळं आपण पाहतोय आणि मला वाटतं आलं असेल आपल्या रेकॉर्डवर आज मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील परभणीचे पालकमंत्री तीन चार दिवस झाले परंतु पालकमंत्री इथं आले नाही इतर जिल्ह्यात येऊन गेले आज नांदेडवरून उदगीरला कार्यक्रमासाठी हे सर्वजण गेले आले नाहीत म्हणजे तुम्ही बघा राष्ट्रपती महोदया खरा त्यांच्याकडून देखील आम्हाला मला एखादा स्टेटमेंट अपेक्षित आहे कारण बघा ते सर्वोच्च पद आहे आणि जेव्हा त्या बोलतात तेव्हा अख्खा देश हलतो आणि जे काही सगळे अधिकारी असतात त्याच्यावर काम करायला लागतात ठीक आहे पण ते राष्ट्रपती महोदयात आम्हाला जे सगळं काही राजवट इथे आली होती घटनाबाह्य इथे फिरकायला तर पाहिजे होतं स्वतःचे हेलिपॅड वगैरे बांधून त्यांनी मजा मस्ती सुरू आहे सगळीकडे कार्यक्रमामध्ये कॉन्ट्रॅक्टरसाठी उधळपट्टी सुरू आहे पण आज इथे तरी यायला पाहिजे होत कृषी मंत्री असं म्हणतात कृषी मंत्री नावाद, महाविकास आघाडी मध्ये स्पर्धा आहे मुख्यमंत्रीसाठी उद्धव ठाकरे म्हणतात मतेर की मी स्वतः मुख्यमंत्री आहे शरद पवार म्हणतात सुप्रिया सुदेव मुख्यमंत्री आहे कसं पाहतात त्यांच्याकडे मी म्हणतो आता सगळे राजकारण एक मिनिटासाठी बाजूला ठेवा आणि इकडच्या शेतकऱ्यांना मदत द्यायची